नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त उपवासाची हलकी फुलकी झटपट बनणारी एकदम सिंपल आणि टेस्टी थाळी तयार करून दाखवणार आहे. संपूर्ण भारत देशामध्ये आषाढी एकादशीचा घरोघरी प्रत्येक जण उपवास करतो. अगदी लहान मुलं सुद्धा आषाढी एकादशीचा उपवास करतात. लहान मुलांना आणि घरातील इतर सर्व सदस्यांना उपवासाला खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि टेस्टी पदार्थ आज मी तुम्हाला ह्या थाळीमध्ये तयार करून दाखवणार आहे. मोजून फक्त तीस मिनिटांच्या आत तुम्ही ह्या थाळीतले सगळे पदार्थ अगदी पटकन तयार करू शकाल. जास्त मेहनत न घेता अगदी मोजक्या सामग्रीमध्ये तुम्ही ही उपवासाची थाळी अगदी झटपट तयार करू शकाल. आजच्या आपल्या थाळीतले पदार्थ बनवायला जेवढे सोपे त्याच्या कित्येक पटीने जास्त टेस्टी असणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण लगेचच आजची आपली ही उपवासाची अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी थाळी बनवायला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. सर्वात अगोदर आपण उपवासाच्या थाळीतला गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर मी ही कढाई गरम करायला ठेवली आहे. या कढाईमध्ये मी सुरुवातीला एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर ह्या साजूक तुपामध्ये मी हे थोडेसे कच्चे शेंगदाणे तळायला घालणार आहे. शेंगदाणे साजूक तुपामध्ये मंद आचेवर छान खमंग तळून घ्यायचे. आपण आज उपवासाची साबुदाणा खीर बनवणार आहोत. हे साजूक तुपामध्ये तळलेले शेंगदाणे खिरीसोबत खाताना फारच छान लागतात. हे शेंगदाणे असे तुपामध्ये ह्यांचा छान असा खमंग सुगंध सुटेपर्यंत तळून घेतले की आता ह्याच्यामध्ये मी हे काही काजू बदाम पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. ड्रायफ्रुट्सचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. यांना शेंगदाण्यासोबत हलकसं परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आता आपण हा एक वाटी भिजवलेला साबुदाणा घालून घेणार आहोत. बऱ्याच जणांची ही साबुदाणा खीर बनवताना एक तक्रार असते की आमची साबुदाणा खीर चिकट होते, खिरीतलं दूध फाटल्यासारखं दिसतं. तर असा हा साबुदाणा साजूक तुपामध्ये जरासा परतून घेतला की साबुदाण्याचा प्रत्येक दाणा खिरीमध्ये अगदी सुटसुटीत दिसतो आणि खाण्यासाठी छान सॉफ्ट लागतो. त्याच्याने खिरीतलं दूध फाटल्यासारखं नाही होत. तर हे पहा, साबुदाणा असा मंद आचेवर छान असा टम्म फुगेपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास दूध घालून घेणार आहे. दूध घातल्यानंतर हे सर्व जिन्नस अगोदर असे चांगले मिक्स करून घ्यायचे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी ह्या ठिकाणी ही साखर घेतली आहे.
तुम्हाला जर ही खीर जास्त गोड किंवा मग ह्यापेक्षा कमी गोड खायला आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून घेणार आहे. हिचा सुगंध आणि टेस्ट दोन्ही खिरीला फारच छान येतो. यानंतर हे दोन चमचे दुधामध्ये चार ते पाच केशरच्या काड्या भिजवलेलं दूध मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. केशर घातल्याने खिरीला सुगंध आणि रंग दोन्ही फारच छान येतो. फुल फ्लेमवर खिरीला अशी चांगली उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि मंद आचेवर ही खीर पाच ते सहा मिनिट उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपली ही साबुदाणा खीर ह्या ठिकाणी तयार झाली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, साबुदाण्याचा प्रत्येक दाणा बघा कसा अगदी सुटसुटीत झालाय आणि खिरीतलं दूध देखील फाटल्यासारखं नाही दिसत आहे. हे पहा, आपल्या ह्या खिरीला पहिल्यापेक्षा घट्टपणा देखील आलाय. थंड झाल्यानंतर ही खीर ह्यापेक्षा हलकीशी घट्ट होईल. तर इथे आपली ही उपवासाची साबुदाणा खीर ह्या ठिकाणी फार सुवासिक, टेस्टी आणि अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे. यानंतर उपवासाची चपाती बनवण्यासाठी इथे मी गॅसवर ही कढाई गरम करायला ठेवली आहे. या कढाईमध्ये मी हा मेजरिंग कपाच्या मापाने एक कप साबुदाणा भाजायला घालणार आहे. अगदी मंद आचेवर साबुदाणा एक पाच ते सहा मिनिट भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा असा भाजून घेतला की ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे नाहीसं होतं. त्याच्याने साबुदाणा मिक्सरला दळून अगदी बारीक होतो. तर ह्या ठिकाणी मी हा साबुदाणा मंद आचेवर अगदी फक्त पाच मिनिट भाजून घेतलाय. गॅस बंद करून आता ह्याला आपण पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्याला इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे आणि ह्याला मी मिक्सरला अगदी बारीक पिठाप्रमाणे दळून घेणार आहे. हे पहा, इथे मी हा साबुदाणा मिक्सरमध्ये दळून अगदी तांदळाच्या पिठाप्रमाणे बारीक करून घेतलाय. बस तर आता मिक्सरला तयार केलेली साबुदाण्याची पिठी मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे दोन उकडलेले बटाटे किसणीने किसून घालणार आहे. या उकडलेल्या बटाट्यांमुळे आपण ज्या ह्याच्या चपात्या बनवणार आहोत त्या अगदी सॉफ्ट व्हायला मदत होईल आणि चपाती खाताना वातड देखील नाही लागणार. एक कप साबुदाण्याची पिठी असेल तर दोन उकडलेले बटाटे असे किसणीने किसून ह्याच्यामध्ये घालायचे. दोन्ही बटाटे किसणीने किसून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व जिन्नस हाताने चांगले असे मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाणी लगेच घालायचं नाहीये. अगोदर बघायचंय की उकडलेल्या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये साबुदाण्याची पिठी कितपत मिक्स होते. एकदा का उकडलेल्या बटाट्यामध्ये साबुदाण्याची पिठी मिक्स करून घेतली की मग ह्याच्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून ह्याचा सॉफ्ट उंडा मळून घ्यायचा आहे. साबुदाणा जास्तीत जास्त पाणी शोषून घेत असतो, तेव्हा गरजेनुसार ह्याला थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचंय.
हे पहा, हा उंडा असा एवढा सॉफ्ट तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्यातला साबुदाणा जसजसा भिजून फुगत जाईल तसतसा हा मळलेला उंडा घट्ट होत जाईल. तेव्हा ह्या उंड्याला असे बोटांनी खड्डे तयार करून घ्यायचे आणि ह्या खड्ड्यांमध्ये थोडंसं पाणी घालायचंय. ह्याच्याने ह्या उंड्याला भिजण्यासाठी पुरेसं पाणी मिळत राहील. त्याच्याने आपला हा मळलेला उंडा अगदीच घट्ट नाही होणार. ह्याला ह्याच्यातील साबुदाणा भिजून येण्यासाठी ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायचंय. यानंतर आता आपण उपवासाची मखाना काजू करी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ह्या वाटीमध्ये हे पंधरा ते वीस काजू पंधरा मिनिट अगोदरच पाण्यामध्ये भिजत घातले होते. काजू असे जरासे पाण्यात भिजून घेतले की हे ग्रेव्हीमध्ये खाताना कचकच नाही लागत. यासोबतच इथे मी हे एक वाटी मखाणा घेतले. मखाणा हा आपल्या रोजच्या आहारामध्ये असायला हवा, कारण हे मखाना खाल्ल्याने आपल्या शरीराला ह्याचे खूप सारे फायदे होतात. तर आता सुरुवातीला इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बिना भिजवलेले नऊ ते दहा काजू घालून घेणार आहे. यानंतर दहा ते बारा बदाम, अर्धा इंच आलं, पाच हिरव्या मिरच्या आणि थोडंसं पाणी घालून ह्यांना आपण मिक्सरला अगदी बारीक वाटून घेणार आहोत. तर हे पहा, ह्याची आपण मिक्सरला अशी अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घेतली आहे. ही तयार केलेली पेस्ट आपण मखाना काजू करीच्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. याच्याने ग्रेव्ही छान दाटसर बनवून तयार होईल. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी सुरुवातीला थोडंसं साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झाल्यानंतर आता ह्या साजूक तुपामध्ये मी हे मखाणा घालून घेणार आहे. मंद आचेवर मखाणा साजूक तुपामध्ये छान क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे. मखाणे असे जरासे साजूक तुपामध्ये परतून घेतले की ह्यांच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि हे क्रंची होऊन खाण्यासाठी चवीला सुद्धा फारच छान लागतात. मखाणे साजूक तुपामध्ये परतून काढल्यानंतर आता ह्याच कढाईमध्ये मी आपण पाण्यात भिजत ठेवलेले काजू घालून घेणार आहे. काजू असे जरासे भाजून घेतले की ह्यांची कच्ची चव नाहीशी होते आणि ग्रेव्हीमध्ये हे काजू खाण्यासाठी फारच छान खमंग लागतात. तर असे हे काजू ह्यांच्यावर हलकेसे डाग पडेपर्यंत मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. यानंतर आता पुन्हा मी ह्या कढाईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. तूप गरम झालं की ह्या तुपामध्ये मी सुरुवातीला ही तीन हिरवी इलायची घालून घेणार आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं घालून हे दोन्ही जिन्नस आपण ह्या तुपामध्ये हलकेसे परतून घेणार आहोत. बस तर आता ह्या फोडणीमध्ये मी मिक्सरला तयार केलेली अद्रक, हिरवी मिरची आणि काजू बदामची सगळी पेस्ट घालून घेणार आहे. सुरुवातीला ही पेस्ट अशी फोडणीसोबत चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
यानंतर आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्यायचंय. तिखट घातल्यानंतर तिखट असं ह्या पेस्टसोबत दोन ते तीन मिनिट मंद आचेवर चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी आपण भाजून घेतलेले काजू घालून घेणार आहे. हे काजू असे अगोदर ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचंय. मिक्सरच्या भांड्याला लागलेली पेस्ट निघून येण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं होतं आणि तेच पाणी मी आता ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. गरजेनुसार ह्याच्यामध्ये असं पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. ही ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता आपली ही ग्रेव्ही छान क्रीमी आणि दाटसर होण्यासाठी मी ह्याच्यामध्येही अर्धी वाटी दुधावरची ताजी साय घालून घेणार आहे. दुधावरच्या साईऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी रेडीमेड फ्रेश क्रीमचा सुद्धा वापर करू शकता. या ग्रेव्हीमध्ये अशी थोडीशी साय घातल्याने ग्रेव्ही छान क्रीमी आणि दाटसर बनून तयार होते. साईसोबत चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून साय ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साय अशी ह्या ग्रेव्हीमध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे आणि ह्या ग्रेव्हीला फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर ह्या ग्रेव्हीतले काजू आणि ग्रेव्ही छान शिजून निघावी त्यासाठी आपण ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवणार आहोत आणि मंद आचेवर एक सहा ते सात मिनिट आपण ह्यांना शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, आता तुम्ही ही ग्रेव्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. हे पहा, आता आपली ही ग्रेव्ही ह्या ठिकाणी फारच छान अशी क्रीमी आणि दाटसर बनून तयार झाली आहे. आता आपल्या ह्या ग्रेव्हीला छान चटपटीत बनवण्यासाठी मी ह्याच्यामध्येही अर्धा चमचा आमचूर पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. या आमचूर पावडरमुळे ग्रेव्ही चवीला छान चटपटीत लागते. तर अशी थोडीशी आमचूर पावडर ग्रेव्हीमध्ये घालून मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला तीन ते चार मिनिट लो फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आता आपली ही ग्रेव्ही अगदी परफेक्ट बनून तयार झाली आहे. या ग्रेव्हीतले काजू आपण असे अगोदरच शिजवून घेतले, कारण मखाने ग्रेव्हीमध्ये शिजवायला जास्त वेळ नाही लागत. सुरुवातीला काजू असे ग्रेव्हीमध्ये शिजवून घेतले की मग या ग्रेव्हीमध्ये मखाने घालायचे आणि सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. मखाने ग्रेव्हीमध्ये घातले की गॅस बंद करायचा आहे, कारण ह्यांना ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायची गरज नसते. या गरम ग्रेव्हीमध्येच तीन ते चार मिनिटातच हे छान सॉफ्ट होतील.
तर इथे आपली ही मखाना काजू करी ह्या ठिकाणी अतिशय टेस्टी आणि क्रीमी बनवून तयार झाली आहे. अगदी हॉटेलच्या ग्रेव्हीप्रमाणेच लागते ही ग्रेव्ही खाण्यासाठी. ही मखाना काजू करी तुम्ही वरी तांदळाच्या भातासोबत तसेच उपवासाची चपाती आणि पुरीसोबतही खाण्यासाठी सर्व करू शकता. आपली ही मखाना काजू करी ह्या ठिकाणी फारच जबरदस्त टेस्टी आणि क्रीमी बनवून तयार झाली आहे. उपवासाच्या दिवशी तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी ही एवढी क्रीमी आणि टेस्टी मखाना काजू करी एकदा नक्की बनवून बघा. बघा, मला खात्री आहे ही मखाना काजू करी तुमच्या मुलांना, तुम्हाला आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना नक्कीच खायला फार आवडेल. यानंतर आता मी तुम्हाला उपवासाच्या दिवशी तोंडाला चव यावी त्यासाठी या मिरचीची झणझणीत भजी तयार करून दाखवणार आहे. प्रत्येक मिरचीला असा मध्यभागी सुरीने उभा कट मारायचा आहे आणि ह्याच्यामध्ये असं एक ते दोन चिमूट मीठ भरून घ्यायचंय. असं मिरच्यांमध्ये थोडंसं मीठ भरून या मिरच्या जरा वेळ मिठामध्ये मुरत ठेवल्या की ह्यांचा तिखटपणा हलकासा कमी होतो. मिरच्यांचा तिखटपणा हलकासा कमी झाला म्हणजे मिरचीची भजी खाताना जिभेला ह्यांचा तिखटपणा झोंबत नाही. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरून घेणार आहे. यानंतर आपण भज्यांचं बॅटर तयार करणार आहोत. तर इथे या बाउलमध्ये मी हे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हा एक चमचा जिरं आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेणार आहे. अर्धा चमचा जिरं आणि तीन हिरव्या मिरच्यांना मी खलबत्त्यामध्ये एकत्र ठेचून बारीक करून घेतलंय. यासोबतच मी ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. याच्याने भज्यांना तळून रंग फारच छान येतो. बस तर आता चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. हे भज्यांचं मिश्रण अगदीच पातळ बनवायचं नाहीये, कारण हे मिश्रण जर पातळ असेल तर हे मिरच्यांना व्यवस्थित कोट नाही होणार. हे पहा, हे मिश्रण आपण असं ह्या ठिकाणी एवढं घट्ट तयार करून घेतलंय. बस तर आता अशी एक एक मीठ लावून ठेवलेली मिरची घ्यायची आहे आणि प्रत्येक मिरचीला असं या मिश्रणामध्ये डिप करायचंय. हे मिश्रण असं या मिरचीला सगळ्या बाजूने कोट झालं पाहिजे. अशा पद्धतीने हिला असं या मिश्रणामध्ये डिप करायचंय. तर अशी एक एक मिरची घेऊन यांना असं या तयार केलेल्या मिश्रणामध्ये डिप करायचंय आणि एक एक करून तेलामध्ये तळायला सोडायचंय. मिरचीची भजी तेलामध्ये तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे, कारण कमी गरम झालेल्या तेलामध्ये भजी तळायला सोडली तर ती भजी जास्त तेल पकडतात आणि तेलकट होतात. शिवाय भजी दिसायला कच्ची असल्यासारखी दिसतात.
तर असं एक एक मिरची मिश्रणामध्ये डीप करून तेलामध्ये तळायला सोडायची आहे आणि मीडियम फ्लेमवर या मिरच्यांना दोन्ही बाजूने झाऱ्याने उलटसुलट करून तळून घ्यायचंय. लो टू मीडियम फ्लेमवर ही मिरचीची भजी तळून घ्यायची आहे. मिश्रणाच्या आतल्या मिरच्या सुद्धा गरम तेलामध्ये तळून शिजल्या पाहिजे, त्यासाठी ही भजी लो टू मीडियम फ्लेमवर अशी झाऱ्याने उलटसुलट करून तळून घ्यायची आहे. तर हे पहा, आता आपली ही भजी तेलामध्ये तळून छान क्रिस्पी झाली आहे आणि ह्यांचा रंग सुद्धा पूर्णपणे बदललाय. ह्यांचा सुगंध सुद्धा ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. तर हे पहा, इथे आपली ही उपवासाची मिरचीची भजी ह्या ठिकाणी फारच खमंग, खुसखुशीत आणि रुचकर बनून तयार झाली आहे. ही उपवासाची मिरचीची भजी खाऊन नक्कीच तुमच्या तोंडाला उपवासाच्या दिवशी फारच छान चव येईल. बाकीचे पदार्थ बनवेपर्यंत इथे आपला हा मळलेला उंडा सुद्धा छान भिजून निघालाय. ह्याला पुन्हा एकदा मळून मळून चांगलं सॉफ्ट करून घ्यायचंय. हा उंडा जर चांगला सॉफ्ट मळलेला असला तर ह्याच्या चपात्या सुद्धा छान सॉफ्ट बनून तयार होतात. ह्याच्यातला साबुदाणा जास्तीत जास्त पाणी शोषून घेत असतो, तेव्हा गरज पडेल तसतसं ह्याला थोडं थोडं पाणी लावून चांगलं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचंय. हे पहा, हा उंडा असा मळून चांगला सॉफ्ट तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आता ह्या मळलेल्या उंड्यातला मी छोटासा उंडा तोडून घेणार आहे आणि ह्याचा चपातीसाठी हातावर चांगला गोल उंडा तयार करून घेणार आहे. चपातीची साईज तुम्हाला जशी लहान मोठी ठेवायची असेल त्यानुसार तुम्ही ह्याचा असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर आता तयार केलेल्या ह्या उंड्याला मी राजगिऱ्याचं सुकं पीठ लावून लाटून घेणार आहे. या उपवासाच्या चपात्या बनवायला फारच सोप्या आहे. उपवासाच्या दिवशी तेलकट पुऱ्या वगैरे खाण्यापेक्षा ह्या चपात्या एखाद्या भाजीसोबत बनवून खायला फारच चांगल्या आहेत. चपातीची कणिक जर चांगली मऊ आणि सॉफ्ट मळलेली असली की ह्या चपात्या लाटताना ह्यांच्या कडेकडेने चिरा अजिबात नाही पडत. अगदी फटाफट हलक्या हाताने ह्या चपात्या लाटून होतात. तर हे पहा, ही चपाती मी अशी एवढी मोठी लाटून घेतली आहे. तर आता चपाती भाजण्यासाठी इथे गॅसवर मी हा तवा गरम करायला ठेवलाय. तवा चांगला गरम झाल्यानंतर चपाती अशी तव्यावर भाजायला घालायची आहे. चपातीची पहिली बाजू फुल फ्लेमवर जराशी भाजून घेतली की चपाती पलटी करायची आहे आणि चपातीची दुसरी बाजू तव्यावर भाजायला घालायची आहे. या चपात्या दोन्ही बाजूने उलट-सुलट करून फुल फ्लेमवर भाजून घ्यायच्या आहे. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, पलटी केल्यानंतर आपली ही चपाती बघा कशी अगदी टम्म फुगायला लागली आहे.
हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही चपाती बघा कशी फुगून टम्म झाली आहे. या उपवासाच्या चपात्या खाण्यासाठी सुद्धा फारच सॉफ्ट लागतात. अगदी दिवसभर ह्या चपात्या थंड झाल्यानंतरही अगदी कापसाप्रमाणे सॉफ्ट राहतात. अगदी दुसऱ्या दिवशी सुद्धा ह्या चपात्या खाण्यासाठी फारच सॉफ्ट लागतात. या अशा एवढ्या मऊ लुसलुशीत आणि पांढऱ्या शुभ्र उपवासाच्या चपात्या तुम्ही उपवासाच्या कुठल्याही भाजीसोबत आणि दह्यासोबतही खाण्यासाठी सर्व करू शकता. दह्यासोबत सुद्धा ह्या चपात्या खाण्यासाठी फारच छान लागतात. तर आजचे आपले उपवासाच्या थाळीतले सर्व पदार्थ तयार करून झाले. आपल्या आजच्या ह्या थाळीतले उपवासाचे सर्व पदार्थ चवीला फारच टेस्टी बनून तयार झाले. अगदी फक्त अर्ध्या तासामध्येच आपल्या ह्या थाळीतले सर्व पदार्थ तयार करून झाले. मोजक्या सामग्रीमध्ये आणि कमी वेळेत तुम्ही उपवासाच्या दिवशी हे उपवासाच्या थाळीतले सर्व पदार्थ अगदी झटपट तयार करू शकता. उपवासाची फारच क्रीमी आणि टेस्टी अशी मखाना काजू करी, रबडीपेक्षाही टेस्टी अशी साबुदाणा खीर, कापसाप्रमाणे पांढऱ्या शुभ्र, मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट अशा उपवासाच्या चपात्या, खमंग खुसखुशीत आणि रुचकर मिरचीची भजी अशा या सर्व टेस्टी पदार्थांसोबत आपली ही उपवासाची थाळी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे. आपल्या या थाळीतला प्रत्येक पदार्थ हा चवीला सुद्धा फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार झाला आहे. उपवासाचे हे पदार्थ बघितल्यानंतर ज्यांना उपवास नसेल ते देखील उपवास करण्याचा हट्ट करतील. उपवासाला खाण्यासाठी अशी भाजी चपाती असेल तर दिवसभराचा उपवास तुम्हाला समजून सुद्धा नाही येणार आणि हे पदार्थ खाल्ल्यानंतर पोट जड पडल्यासारखं देखील नाही होणार. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील येत्या आषाढी एकादशीला तसेच इतर उपवासाच्या दिवशी अशी ही उपवासाची हलकी फुलकी, चमचमीत आणि टेस्टी थाळी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे या थाळीतले सर्व पदार्थ तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना नक्कीच खायला फारच आवडतील. मला तर वाटतं उपवास नसला तरी तुम्हाला हे उपवासाचे पदार्थ नेहमीच बनवून खावेसे वाटतील, कारण आपल्या ह्या थाळीतील प्रत्येक पदार्थ हा चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी बनवून तयार झाला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी ही हलकी फुलकी आणि टेस्टी अशी उपवासाची थाळी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.